नगरपरिषद, नगरपंचायतींच्या निवडणूक प्रचाराची मुदत, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं भवितव्य अनिश्चित, कर्नाटकात काँग्रेसमधील सत्ता संघर्ष टिपेला, राजेश अग्रवाल राज्याचे नवे मुख्य सचिव, रोगांच्या प्रादुर्भावावर एआयद्वारे लक्ष, 19 वर्षांखालील आशिया कपसाठी भारतीय संघाची घोषणा आणि राज्य सांस्कृतिक पुरस्कारांची घोषणा. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 29 नोव्हेंबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नगरपरिषद नगरपंचायतींच्या निवडणूक प्रचाराच्या मुदतीची. नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी जाहीर प्रचाराची मुदत 1 डिसेंबर रोजी रात्री 10 पर्यंत असेल, असा आदेश राज्य निवडणूक आयोगाने दिलाय. मतदान सुरू होण्याच्या आदल्या दिवशी 1 डिसेंबर रोजी रात्री 10 पासून प्रचार पूर्णपणे बंद होईल. त्यानंतर प्रचारसभा, मोर्चे आणि ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही. त्याचबरोबर निवडणूक प्रचाराशी संबंधित जाहिरातींची प्रसिद्धी किंवा प्रसारण करता येणार नाहीये. दरवेळेस सकाळी 8 ते सायंकाळी 5 अशी मतदानाची वेळ असते. यंदा मतदानाच्या वेळेत निवडणूक आयोगाकडून बदल केला आहे. त्यानुसार सकाळी 7:30 आणि सायंकाळी 5:30 या वेळेतच मतदान करता येणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं भवितव्य अनिश्चित. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीबाबत सर्वोच्च न्यायालयाने कोणताही स्पष्ट निर्णय न दिल्याने 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समितींच्या निवडणुकांबाबत अद्यापही अनिश्चितता आहे. मात्र मुंबईसह राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगाने यापूर्वी निश्चित केलेल्या कार्यक्रमानुसार होणार असून त्याबाबतची घोषणा लवकरच करण्यात येणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी दिलेल्या आदेशानुसार 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका 2 डिसेंबरला तर मतमोजणी 3 डिसेंबरला होणार आहे. मात्र 40 नगरपरिषदा आणि 17 नगरपंचायतींमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% अधिक झाली असल्याने त्यांच्या निवडणुकीचे निकाल न्यायालयातील प्रलंबित याचिकांच्या निकालावर अवलंबून असतील, असं न्यायालयाने स्पष्ट केलंय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे कर्नाटकातील काँग्रेसमधील सत्ता संघर्षाची. कर्नाटकमधील राजकीय घडामोडींना वेग आला असून मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी निर्णायक पावलं उचलली आहेत. शिवकुमार यांचे बंधू आणि खासदार DK Suresh यांनी दिल्ली गाठली असून ते सत्ता वाटपाच्या चर्चेत सहभागी झाल्याची माहिती समोर आली आहे. तर शिवकुमार हे देखील दिल्लीला रवाना होणार असल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे हायकमांडच्या सूचनेनुसार नव्हे तर स्वतःहून ते दिल्लीत जाणार असल्याचंही बोललं जात आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राजेश अग्रवाल राज्याचे नवे मुख्य सचिव. भारतीय प्रशासकीय सेवेतील ज्येष्ठ अधिकारी राजेश अग्रवाल यांची राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सध्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना हे 30 नोव्हेंबरला निवृत्त होत आहेत. त्यांच्या निवृत्तीनंतर 1 डिसेंबरपासून अग्रवाल हे मुख्य सचिवपदाची सूत्र हाती घेणार आहेत. ते 1989च्या तुकडीचे IAS अधिकारी आहेत. याशिवाय राजेश अग्रवाल हे केंद्र सरकारमध्ये यापूर्वी दिव्यांग खात्याचे सचिव म्हणून कार्यरत होते. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे रोगांच्या प्रादुर्भावावर AI द्वारे लक्ष. देशातील रोगनियंत्रण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करण्यात येणार असून आजारांचे निदान करण्याच्या आणि शोध घेण्याच्या पारंपरिक पद्धतीला आता कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात AI, real time data analytics आणि डिजिटल इंटेलिजन्स प्लॅटफॉर्म यांची जोड देऊन आरोग्य व्यवस्थेत अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश करण्यात येणार आहे. यामुळे आजाराच्या प्रादुर्भावाची शक्यता आधीच वर्तवणं आणि त्यावर योग्य वेळी उपाययोजना करणं सोपं होणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे 19 वर्षांखालील आशिया कपसाठी भारतीय संघाच्या घोषणेची. आशियाई क्रिकेट परिषदेकडून आता 19 वर्षांखालील आशिया कप 2025 स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. ही स्पर्धा 12 डिसेंबरपासून दुबईत खेळवली जाणार आहे. या स्पर्धेसाठी भारताच्या युवा संघाची घोषणा झाली आहे. 8 संघात खेळवल्या जाणाऱ्या या स्पर्धेसाठी साखळी फेरीत भारतीय संघ अ गटात आहे. या गटात पाकिस्तानचा संघही आहे. ब गटात बांगलादेश, श्रीलंका आणि अफगाणिस्तान असून त्यांच्यासह आणखी एक पात्रता मिळवणारा संघ असेल. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे राज्य सांस्कृतिक पुरस्कारांच्या घोषणेची. राज्य सरकारच्या वतीने देण्यात येणाऱ्या राज्य सांस्कृतिक पुरस्कारांची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी केली आहे. 2024 आणि 25 या वर्षांसाठीच्या पुरस्कारांची घोषणा यावेळी करण्यात आली आहे. नाटक, कंठसंगीत, उपशास्त्रीय संगीत, वाद्यसंगीत, मराठी चित्रपट, कीर्तन, समाज प्रबोधन, तमाशा, शाहिरी, नृत्य, लोककला, आदिवासी गिरिजन यांसह कलेच्या विविध क्षेत्रात प्रदीर्घ काळ सेवा करणाऱ्या कलावंतांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात येतं.
हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Mayur Ratnaparkhe.